हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of UAPA. UAPA मध्ये यू म्हणजे अनलॉफुल, पहिला ए म्हणजे ॲक्टिव्हिटीज, पी म्हणजे प्रिव्हेन्शन आणि दुसरा ए म्हणजे ॲक्ट होत आहे. असे UAPAचा full form Unlawful Activities Prevention Act होत आहे. UAPA. UAPA मध्ये यू म्हणजे अनलॉफुल, पहिला ए म्हणजे ॲक्टिव्हिटीज, पी म्हणजे प्रिव्हेन्शन आणि दुसरा ए म्हणजे ॲक्ट होत आहे. असे UAPAचा full form Unlawful Activities Prevention Act होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.